घेतला घेतला, मायाताईंचं नाव घेतलं, मायाताई कांबळे.
सर्व म्युझिशियन यांना विनंती करण्यात येत आहे की आपण लवकरात लवकर स्टेजकडे यायचं आहे.
वाद्य वाजवणारे कलावंत आहेत, त्यांनी यायचं आहे.
सर्वच महापुरुषांना प्रथम मी वंदन करते आणि आज दुःखित अंतकरणाने जमलेले सर्वच स्तरावरून आलेले आमचे गुरुवर्य काकासाहेब खंबाळकर, अण्णासाहेब रोकडे, सुबोधजी भारत, आमचे बंधू प्रमोदजी सोनवणे आणि सर्वच इथे उपस्थित असलेले माझे बंधू आणि भगिनी सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय. खरं तर सांगायचं झालं तर खरं या शिंदे कुटुंबावर गेल्या लॉकडाऊनमध्येच खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आमचे गुरुवर्य मिलिंदजी शिंदे साहेब ह्यांच्या पत्नीसुद्धा कोरोना काळामध्ये आपल्याला सोडून गेल्या. त्यानंतर आपला मुलगा सार्थक, या कुटुंबाला जो निसर्गाने जे स्वरखंड दिलेला आहे, खरंच की कितीही शब्द आपण या कुटुंबाबद्दल बोललं तर कमी आहे. कारण खरं या शिंदेशाही फॅमिलीने एक म्हणतात ना, आंबेडकर चळवळीचं नाव हे उंचावलेलं आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो या कुटुंबाबद्दल की आज आम्ही या कल्याणमध्ये राहतो आणि आमचे त्यांचे फार जवळचे असे हे प्रेमाचे संबंध आहेत. मी माझ्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून, माझ्या कांबळे कुटुंबाकडून आणि विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती माजी अध्यक्ष ह्या सर्वांच्या वतीनं दिनकर दादांना आदराची श्रद्धांजली अर्पण करते. इथेच थांबते. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.